धानोरा जहागीर येथे ग्रामपंचायतीच्या वतीने जनतेला सुरळीतपणे पाणीपुरवठा. सौ सविता शिंदे, धानोरा जहागीर, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली येथे मागील 4 वर्षांपासून पाण्याची मोठी समस्या निर्माण झाली होती. पण आज दिनांक 25 मे 2024 शनिवार रोजी जलजीवन मिशन अंतर्गत इसापूर धरणातील विहिरीतून जुन्या सार्वजनिक पाण्याच्या टाकीत पाणी पुरवठा करून सर्व जनतेला पिण्याचे व वापरण्याचे पाणी मिळाल्यामुळे ऐन उन्हाळ्यात पाण्याची मोठी टंचाई दूर झाली आहे, अशी माहिती गावच्या सरपंच सौ सविता रवी शिंदे यांनी दिली आहे. धानोरा जहागीर, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली येथील सन 1995 पासून कार्यरत असलेली 22 गाव मोरवाडी पाणीपुरवठा योजना सन 2020 पासून म्हणजे 4 वर्षांपासून बंद पडल्यामुळे जनतेला पिण्याचे पाणीसुद्धा मिळत नव्हते. जलजीवन मिशन अंतर्गत गावाला एका वर्षापूर्वी पाणीपुरवठा योजना मंजूर झाली. इसापूर धरणात पाण्याची विहीर करून पाईपलाईनद्वारे गावातील पाण्याच्या टाकीत पाणी आणण्याच्या योजनेचे काम प्रगतीपथावर आहे. इसापूर धरणातील विहीर आणि पाईपलाईनचे काम पूर्ण झाले आहे, पण गावातील टाकीचे बांधकाम शिल्लक असल्यामुळे जुन्या पाण्याच्या टाकीत विहिरीची पाईपलाईन जोडणी करून आज दिनांक 25 मे 2024 रोजी सर्व जनतेला पाणीपुरवठा करण्यात आला. धानोरा जहागीर, तालुका कळमनुरी गावातील जलजीवन मिशन अंतर्गत पाणीपुरवठा सुरळीत होण्यासाठी कळमनुरीच्या तहसीलदार सौ नांदे मॅडम, गटविकास अधिकारी श्री बारगिरे, ग्रामीण पाणीपुरवठा विभागाच्या कार्यकारी अभियंता सौ माकोडे मॅडम, उपविभागीय अभियंता श्री बारीखान, भूजल सर्वेक्षण तज्ज्ञ श्री सरकाळे, ग्रामसेवक सौ एडी गोरे, वीज वितरण कंपनीचे अभियंता श्री घोडाम आणि प्रशासनाने सहकार्य केल्याबद्दल गावच्या सरपंच सौ सविता रवी शिंदे यांनी सर्वांचे आभार मानले. Pratishodh न्यूजकरिता बालाजी पोले, हिंगोली.